सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल चव्हाण, उपविभागीय पोलीस यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोनोने व P S I Nimbalkar, Sonpitre, Avachat असे पोलीस स्टाफ व होमगार्डसह मौजा वायफड पारधीबेडा येथे मोहीम राबवून वॉशआउट केली असता त्या दरम्यान लहान मोठ्या प्लास्टिक डॅम साठ मध्ये चार हजार पाचशे लिटर मोहा सडवा रसायन किंमत चार लाख पन्नास हजार रुपये व डॅम किंमत साठ हजार रुपये, तसेच दारू भट्टीचे मोठे दहा ड्रॅम किंमत दहा हजार रुपये व चार प्लास्टिक कॅनमध्ये शंभर लिटर गावठी मोहा दारू किंमत पंधरा हजार रुपये असा एकूण पाच लाख पस्तीस हजार रुपयाचा माल जागीच नाश करण्यात आला. करिता नोंद. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवटे, सहाय्यक पोलीस अधीक्षक पुलगाव राहुल चव्हाण यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली राहुल सोनवणे, पोलीस निरीक्षक police station Pulgaon, P S I Deepak Nimbalkar, Raju Sonpitre, Ajay Avachat, police अंमलदार व होमगार्ड सैनिक यांनी केली आहे. Santosh Deshmukh, the sting operation news, Pulgaon.